सातारा जिल्ह्याच्या सुपुत्रानं मराठवाड्यात डरकाळी फोडलेली आहे. या सुपुत्राचं नाव आहे महादेव जानकर. महादेव जानकर हे परभणी लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार आहेत आणि मी सध्या उभा आहे ते परभणीच्या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये, म्हणजेच परभणी ST स्टँडच्या समोर. आणि या ठिकाणचं काय वातावरण आहे ते मी पाहण्यासाठी आलो आहे. खरं तर सातारकर म्हणून नक्कीच आपल्याला अभिमान आहे की महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, अध्यक्ष आहेत. यांनी सातारा सोडून परभणीमध्ये, म्हणजे तब्बल मराठवाड्यात येऊन कशा पद्धतीने या ठिकाणी आपलं राजकीय अस्तित्व उभं केलेलं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. खरं तर महादेव जानकर हे असं एक व्यक्तिमत्व आहे की या व्यक्तिमत्वानं संपूर्ण राज्यात आणि देशभरात राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून हे विश्व उभं केलं. पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा या गावचे हे सुपुत्र आणि या सुपुत्रानं खरं तर किमया केली आणि रासपच्या माध्यमातून धनगर समाज असेल, इतर OBC समाज असेल, या OBC समाजाला न्याय देण्यासाठी गेले 30 वर्षे महादेव जानकर हे काम करतायत. खरं तर सातारा जिल्ह्याच्या सुपुत्रानं या परभणीसारख्या 6 विधानसभा मतदारसंघ या परभणीमध्ये येतात, असे 6 विधानसभा मतदारसंघामध्ये येऊन या ठिकाणी रासपच्या माध्यमातून उभं केलेलं गेल्या 20 वर्षातलं विश्व. याचबरोबर सध्या आता परभणीमध्ये ज्यांचा एक आमदार आहे आणि आता सध्या ते लोकसभेचे उमेदवार म्हणून महादेव जानकर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि प्रचाराचे रणधुमाळी प्रचंड सुरू आहे. खरं तर या ठिकाणी ध्रुवीकरणाचं, जाती ध्रुवीकरणाचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात होतं. मात्र यामध्ये सुद्धा, या वादळामध्ये सुद्धा हा माणूस सर्व धर्म समभाव, सर्व पक्षांना बरोबर घेऊन चालतोय. खरं तर सातारकरांना हा नक्कीच याचा अभिमान आहे आणि महादेव जानकर यांच्यासारख्या कर्तृत्ववान व्यक्तीला सातारकरांचा लाख लाख सलाम. विकास भोसले, Maharashtra live, Parbhani.